Hello friends, today we are going to learn basic English. आता बघा मित्रांनो, आपल्याला यूट्यूबवरती माझे व्हिडिओ बघत असताना बेसिक पासूनची इंग्रजी, जसं की आपण ए बी सी पासून ते सर्व काही शब्दापर्यंत आपण शिकलो आहोत. टेन्समध्ये सुद्धा आपण बरेच असे चॅप्टर घेतले आहेत. परंतु काय कसं व्हायला मित्रांनो तुम्हाला की वाक्य लिहित असताना आपल्याला नेमकं कसं लिहायचं हे आपल्या बऱ्याच मुलांना समजत नाही. त्यासाठी मी आज नवीन एक चॅप्टर घेऊन आलो आहे, इंग्रजी वाक्य बनवायला शिका झिरो पासून. म्हणजे पहा, ज्या मुलाला समजा शब्द समजतात परंतु वाक्य कसे लिहायचे हे समजत नाही, त्यासाठी आजचा चॅप्टर आहे. आणि हा चॅप्टर बघत असताना शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. आणि स्किप केलं तर तुमच्या लक्षात येणार नाही की बाबा आपण कुठं नेमकं कोणतं वाक्य कधी घ्यायचं, शब्द कधी घ्यायचा. यासाठी आजचा हा चॅप्टर आहे. बघा, इंग्रजी वाक्य बनवायला शिकत असताना आपल्याला काय करायचं आहे. आता आपण साधं मराठीमध्ये मग बघत असतो कर्ता कर्म क्रियापद, कर्ता कर्म क्रियापद या ठिकाणी आपण असं हे मराठीमध्ये वाक्य होतं. परंतु इंग्रजीमध्ये वाक्य लिहित असताना कसं लिहायचं बघा, इकडं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. इथं बघा, आता मी एक शिक्षक आहे. तर पहा, तर या ठिकाणी एकदम सोपी एक ट्रिक आहे तुमच्यासाठी, ते लक्षपूर्वक बघा. आता मी साठी आपण काय घेतो बघा, हे आहे फर्स्ट. आता पहिला पहिला शब्द कोणता आहे? First, F I R S T, first आहे मी, बरोबर. आणि लास्ट काय आहे? L A S T, last. म्हणजे लक्ष द्या, आपल्याला इंग्रजीमध्ये वाक्याची रचना करत असताना हे फार महत्वाचं आहे की एकदम सोपं आहे बाबा, एवढं सोपं आहे की तुम्ही म्हणता, अरे सर आम्हाला हे ट्रिक माहित नव्हती, बरं झालं तुम्ही सांगितलं. पहा काय यामध्ये की आपल्याला मराठीमधलं वाक्य इंग्रजीमध्ये तयार करण्यासाठी लक्षात ठेवण्यासाठी सोपं, एकदम सोपी ट्रिक. ठीक असे आहे पहा. आता पहा, मी साठी आपण घेतो आहे, बरोबर आहे, लक्षात. हे झालं पहिला शब्द, पहिला शब्द मी आहे, शेवटचा आहे लास्टचा काय आहे. आता आय साठी आपण काय घेतो? इज घेतो का? इज पण घेतो पहा, पण स्वतःसाठी असताना ॲम घेतो आपण. I am, am म्हणजे आहेच पहा, I am अ. आता पहा, तुम्ही म्हणसाल सर सुरुवातीला आपण हे घेतलं, आता पहिला शब्द घेतल्याच्या नंतर आपण पाठीमागून उलट यायचं असतं. इंग्रजीमध्ये कसं असतं की या पाठीमागून असे उलट उलट इकडे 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 म्हणजे शेवटपासून पहिल्या शब्द शब्दाकडे आपल्याला यायचं असतं. परंतु या ठिकाणी आपण फर्स्ट घेतला शब्द आय, शेवटचा आहे लास्टचा ॲम म्हणजे आहे. आता एक शिक्षक हा एकच शब्द आहे, लक्षात ठेवा. नंतर काय म्हणतात टीचर वन असं होईल का? नाही, टीचर वन असं नाही होणार. तर एक शिक्षक हा एकच शब्द असल्यामुळं I am a teacher, T E A C H E R. लक्षात आलं तुम्ही मित्रांनो? फर्स्ट शब्द आपण घेतला अगोदर आय, शेवटचा घेतला ॲम आणि एक शिक्षकासाठी अ टीचर. अथवा तो मुलगा आहे. आता आपण जर घेतलं की तो पाहतं, पुन्हा दुसरं वाक्य पण घ्या, तो तो मुलगा आहे. आता बघा इकडे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला first last and middle words आपल्याला कसे घ्यायचे बघा. आता तो साठी आपण काय घेणार, पहिला शब्द आहे, फर्स्ट शब्द कोणता आहे तो म्हणजे कोण रे मुलांनो, ही. बघा ही हा झाला पहिला, शेवटचा आहे आहे. आता इथं ही ॲम होईल का? नाही, तर आपल्याला he is घ्यावं लागेल. लक्षात ठेवा, फार महत्वाचं आहे. He is आणि he is तो मुलगा आहे, बॉयसाठी अ बॉय. आता या ठिकाणी सर तुम्ही एक लिहिलं नाही, एक मुलगा आहे असं पण होऊ शकते, पण इथं आपण he is a boy. आता ॲम कळालं तुम्हाला, इज कळालं. आता बघू आर साठी बघूया. आता we, we R, यापेक्षा आपण काय करू, मराठीतून लिहू अगोदर. बरोबर, आम्ही विद्यार्थी, आम्ही विद्यार्थी आहोत. आता पहा या ठिकाणी काही मुलांना बघा बरं, आम्ही विद्यार्थी आहोत तर कोण बघा तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही बरेच मुलं सांगत आहेत पहा. आम्हीसाठी काय येईल रे मुलांनो, उई. आहोत साठी आता एक वचनी आहोत म्हणजे भरपूर झाले म्हणून त्या ठिकाणी आर.
आर म्हणजे आहेत किंवा आहोत. We R विद्यार्थ्यासाठी काय? Student, S T U D E N T, student. एकदम सोपं. आपण आय साठी घेतो ॲम, ही शी असेल तर इज येतो, ही शी इट. आणि वी, वी साठी काय येतो? आर. आर म्हणजे आहेत. आणि दे, दे साठी पण आर घेतो. पहा, आता आपल्याला या ठिकाणी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण या ठिकाणी ॲम is R कुठं घ्यायचं हे नाही तुमच्या लक्षात आलंच असेल. आता पहा, आता एखादा विद्यार्थी आहे समजा, समजा रमेश, रमेश हुशार मुलगा आहे. रमेश हुशार मुलगा आहे. आता या ठिकाणी एक तुम्हाला सोपी ट्रिक सांगितलेली आहे की फर्स्ट काय मुलांनो, रमेश, मग इथे लिहायचं Ramesh, R A M S H, Ramesh. आता आय साठी आपण घेणार इज, इथे एम घ्यायचं का नाही, आर घ्यायचं का नाही, तर या ठिकाणी रमेश इज. आता हुशार मुलगा, आता हे मुलगा नाही तर कोणता मुलगा आहे तो? हुशार मुलगा हा एकच शब्द आहे हे लक्षात ठेवा. म्हणून काय येईल? Ramesh is a clever boy, C L A V E R, clever boy. हे आपल्या लक्षात आलं. आता पहा, दोन तीन तुम्हाला मी सांगतो वाक्य, ते तुम्ही काय करा मला कमेंट बॉक्समध्ये त्याचे मला इंग्रजीमधून त्याचं ट्रान्सलेशन करून दाखवा. पहा, समजा मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे, त्याच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मला इथे लिहून दाखवा. नंतर मुले मैदानावर खेळत आहेत. पहा इकडे मुले मैदानावर, मुले मैदानावर खेळत आहेत. बघा मित्रांनो, एकदम सोप्या साध्या आणि सिंपल भाषेमध्ये आपण ॲम is आर चा उपयोग कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अजून जर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. Thank you.